दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस सन्मान्य सर्वोच्च न्यायालयाने देवेंदर सिंग विरुद्ध स्टेट ऑफ पंजाब या निर्णयामध्ये अनुसूचित जातीच्या आरक्षणामध्ये वर्गीकरण करता येईल व राज्य सरकारला अनुसूचित जातीच्या आरक्षणामध्ये वर्गीकरण करण्याचा अधिकार आहे अशा पद्धतीचा निर्वाळा दिला. तर मित्रांनो, त्या निर्वाळ्याच्या नंतर, त्या निर्णयाच्या नंतर वेगवेगळ्या पद्धतीचे पडसाद किंवा प्रतिक्रिया येत होत्या. या आरक्षणाच्या वर्गीकरणाच्या बाजूने काही प्रतिक्रिया यायच्या आणि आरक्षण वर्गीकरणाच्या विरोधात काही प्रतिक्रिया यायच्या. यामध्ये महत्त्वाचे जे राज्य आहेत तर कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, पंजाब, हरियाणा आणि त्यामागे महाराष्ट्र असे जे पाच सहा जे राज्य आहेत त्यामध्ये त्या राज्यांमध्ये अनुसूचित जातीच्या आरक्षणाच्या वर्गीकरणाची जी मागणी आहे तर ती मोठ्या प्रमाणात आहे इतर राज्यांपेक्षा. दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दिला गेलेला जो निर्णय होता तर त्या निर्णयाच्या अनुषंगाने आपण जर विचार केला तर एकूणच आरक्षण काय आहे आणि आरक्षणाचा इतिहास काय राहिलेला आहे या देशामध्ये आपण ते मित्रांनो, आरक्षणाचा जो इतिहास आहे या देशामध्ये तर छत्रपती शाहू महाराजांनी जे आरक्षण दिलं तर त्या ती जी आहे ती मूळ सुरुवात आहे असं म्हणता येईल. त्यानंतर मद्रास प्रांतामध्ये मद्रास जी प्रेसिडेन्सी होती त्याही राज्यामध्ये आरक्षण छत्रपती शाहू महाराजांच्या आरक्षण आरक्षणाच्या नंतरची आरक्षणाची पॉलिसी राबवण्यात आली. त्यानंतर इंग्रजांनी एकोणीसशे बत्तीसला ज्यावेळेस पुणे करार झाला, बाबासाहेबांनी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी केल्याच्या नंतर आणि इंग्रजांनी त्या मागणीला प्रतिसाद दिल्याच्या नंतर महात्मा गांधीजी गांधीजींनी पुण्यामध्ये आंदोलन करून पुणे करार एकोणीसशे बत्तीसला घडवून आणला आणि पुणे करार पुणे कराराचा जो म फलित किंवा त्याचं जे काय आउटकम आहे तर ते होतं असेंब्ली. त्या काळच्या ज्या काही असेंब्लीज होत्या, कारण त्यावेळेस पार्लमेंट नव्हतं, तर असेंब्लीजमध्ये अनुसूचित शेड्यूल कास्ट अनुसूचित जातींना प्रतिनिधित्व देण्याची जी बाब आहे तर ती सगळ्यात अगोदर तिथे उदयास आली होती एकोणीसशे बत्तीसला. त्यानंतर इंग्रजांनी वेगवेगळ्या पद्धतीने एकोणीसशे पन्नासला मग भारताचं संविधान आलं आणि संविधानात पहिली जी अमेंडमेंट झाली, जी घटना दुरुस्ती झाली ती होती article fifteen four sub clause चार ॲड करण्यात आला आणि त्याच्यामध्ये एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन जे आहेत, शैक्षणिक संस्थांमध्ये अनुसूचित जातीच्या सदस्यांना आरक्षणाची सोय करण्यात आली. म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा शिक्षणामध्ये आरक्षण एकोणीसशे एक्कावन्नला पहिल्या घटना दुरुस्तीच्या नुसार आलेलं आहे. ब्याण्णवमध्ये आलेलं इंदिरा सहानी, ज्याला आपण मंडल आयोग म्हणतो, मंडल आयोगाची केस, तर त्याच्यामध्ये परत सुप्रीम कोर्टाने सांगितलं की अनुसूचित जातीच्या आरक्षणामध्ये क्रिमिलेअर हे आणता येणार नाही. एस सीच्या आरक्षणामध्ये क्रिमिलेअर एकोणीसशे ब्याण्णवला सुप्रीम कोर्टाने सांगितलं की अनुसूचित जाती शेड्यूल कास्ट हे जे आहेत ते डीम्ड बॅकवर्ड आहेत, त्यांच्या आरक्षणामध्ये कुठल्याही प्रकारचं क्रिमिलेअर किंवा त्यांच्या त्यांचा बॅकवर्डनेस तपासण्याची कुठल्याही प्रकारची गरज नाही, ते मुळातच बॅकवर्ड आहेत असं म्हणून एकोणीसशे ब्याण्णवला क्रिमिलेअर एस सीमध्ये आणता येणार नाही म्हणून सांगितलं. त्यावेळेस त्यांनी ओ बी सीमध्ये क्रिमिलेअर इंट्रोड्यूस केलं होतं, मन मंडल आयोगाची केस जी आहे इंदिरा सहानी एकोणीसशे ब्याण्णवला. तर ते एक एस सीच्या आरक्षणामधला महत्त्वाचा जो आहे तो माइलस्टोन आपल्याला म्हणता येईल. त्यानंतर दोन हजार सहाला नागराज नागराजचं जजमेंट आलं, म्हणजे प्रमोशनमध्ये सुद्धा आरक्षण देता येईल म्हणून नागराजच्या केसमध्ये त्यावेळेस दोन हजार सहाला सांगितलं. दोन हजार अठराला जर्नल सिंगची केस आली बघा, त्यामध्ये क्रिमिलेयर्स हे एस सीमध्ये अप्लाय करावं म्हणून सुप्रीम कोर्टानं ओबायटर डिक्टा दिला होता. म्हणजे एक मत मांडलं होतं की एस सीमध्ये सुद्धा क्रिमिलेअर हा जो कन्सेप्ट आहे तर तो आणायला हवा आणि त्याची गरज आहे म्हणून सुप्रीम कोर्टाने दोन हजार अठरामध्ये सांगितलं होतं. त्यानंतर देवेंद्र सिंगची केस दोन हजार वीसला सुरू झाली होती, जी दोन हजार चोवीसमध्ये तिचं फायनल जजमेंट आलं. तर त्या केसमध्ये सुप्रीम कोर्टाने हिअरिंगच्या वेळेसच सांगितलं होतं की सब क्लासिफिकेशनची आवश्यकता आहे, क्रिमिलेअरचा जो कन्सेप्ट आहे तर त्याच्यावर आम्ही रिव्ह्यू करूया म्हणून सुप्रीम कोर्ट त्यावेळेस बोलत होतं. आणि शेवटी एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला सुप्रीम कोर्टाने सांगितलं की अनुसूचित जातीच्या आरक्षणामध्ये वर्गीकरण करता येईल आणि क्रिमिलेअर हा कन्सेप्ट आणता येईल. तर आता डायरेक्टली वर्गीकरणाला विरोध करता येत नसल्यामुळे काही जण क्रिमिलेअर या विषयाचा आधार घेऊन अनुसूचित जातीच्या आरक्षणाला आरक्षणाच्या वर्गीकरणाला विरोध करताना दिसत आहेत. तर ते मुळात इथं क्लिअर झालं पाहिजे. जस्टिस गवई साहेबांनी त्यांच्या जजमेंटच्या दोनशे एक्क्याऐंशीव्या पानावर सांगितलेलं आहे की अनुसूचित जातीच्या अनुसूचित जातीमध्ये आरक्षणाचं वर्गीकरण आपण ज्यावेळेस करत आहोत किंवा आपण ज्यावेळेस क्रिमिलेअरचा जो कन्सेप्ट आणत आहोत तर तो कन्सेप्ट ओ बी सीच्या प्रमाणे कन्सेप्ट नसणार आहे. ओ बी सीमध्ये आठ लाख रुपये जर तुमचं वार्षिक उत्पन्न असेल तर तुम्हाला आरक्षणाचा लाभ घेता येणार नाही, तुम्हाला ओपन म्हणून कन्सिडर केला जाईल. आपल्याला याचं ज्वलंत उदाहरण जर बघायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये मागे काही दिवसापूर्वी गाजलेलं पूजा खेडकर यांचं प्रकरण आहे. I A S होत्या त्या, त्यांचे वडील देखील I A S होते. त्यांनी ओ बी सी कोट्यामधून आरक्षणाचा लाभ घेतला म्हणून यू पी एस सीने त्यांच्यावर एफ आय आर दाखल केला आणि त्यांचं क्रिमिलेअरचं जे काही त्यांचं हे होतं सर्टिफिकेट ते सुद्धा कॅन्सल केलेलं आहे. परंतु अनुसूचित जातीच्या आरक्षणाच्या वर्गीकरणाच्या संदर्भात किंवा त्याच्यामध्ये क्रिमिलेअर जर आलं तर ते कसं अनुसूचित जातीचं आरक्षण हिर हिरावणार नाही किंवा इथं असलेले अनुसूचित जातीचे जे काही सदस्य आहेत, समजा एखादा वकील आहे, इंजिनियर आहे, डॉक्टर आहे, एखादा class one, class two, class three ज्याचं उत्पन्न आठ लाखाच्या वर जात आहे, एखादा अनुसूचित जातीमधील एखादा उद्योजक आहे जो कोट्यवधीमध्ये कमवतो आहे, त्यालासुद्धा आरक्षणापासून वंचित ठेवता येणार नाही. बांधवांनो, आरक्षणाचा जो विषय आहे तर संविधानामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे, सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लासेस Socially and educationally backward classes, सामाजिक आणि शैक्षणिक मागास असलेले जे काही प्रवर्ग आहेत, ज्या काही जाती आहेत, तर त्यांना आरक्षण द्यायचं म्हणून संविधानामध्ये अशा पद्धतीने जी आहे तर ती आरक्षणासाठी प्र प्रयोजन किंवा प्रोव्हिजन करण्यात आलेली आहे. मग आता ओ बी सीमध्ये काय झालं होतं की ओ बी सीमध्ये काही जाती अशा होत्या की ज्या सोशली फॉरवर्ड होत्या परंतु एज्युकेशनली बॅकवर्ड होत्या. मग सुप्रीम कोर्टामध्ये हे जे डिस्कशन झालं तर मग काही जाती याच्यामध्ये एका याच्यामध्ये बसतात, सामाजिक मागासलेपणामध्ये बसतात परंतु शैक्षणिक मागासलेपणामध्ये बसत नाहीत. काही जाती शैक्षणिक मागासलेपणामध्ये बसतात पण सामाजिक मागासलेपणामध्ये बसत नाहीत. मग त्यामध्ये त्यांनी म्हणले की ह्या ज्या जाती आहेत ज्या सोशली आणि एज्युकेशनली, सामाजिक आणि शैक्षणिक दोन्हीही ठिकाणी बसत नाहीत परंतु त्या कुठंतरी मागास आहेत, मग त्यांनाही याच्यामध्ये ॲड करा म्हणून अशा सर्व एकूण सर्व जातींना ॲड केलं. आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की ज्यांचं आठ लाखाच्या वर उत्पन्न असेल त्यांना ओपनच कन्सिडर करायचं, त्यांची जी आहे सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपणाची टेस्ट बघायची नाही, तर त्यांना सरळ ओपनमध्ये कन्सिडर करायचं. आता अनुसूचित जातीच्या आरक्षणाच्या संदर्भात जर आपण बघायचं झालं बांधवांनो, तर अनुसूचित जातीच्या आरक्षणाच्या संदर्भात अनुसूचित जाती ह्या सामाजिक आणि शैक्षणिक मागास आहेत. एखाद्या त्या बौद्ध समाजाच्या, चर्मकार समाजाच्या एखाद्या व्यक्तीला तो सो सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश जरी झाला तरी तो अनुसूचित जातीचा किंवा दलित समाजाचा प्रतिनिधी म्हणून त्याला हिनवल्या जातं. सन्मान्य गवई साहेबांचं आताचं रिसेंटचं आपण उदाहरण जर बघितलं तर ते महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आल्याच्या नंतर या देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे सर्व चीफ जस्टिस असताना देखील त्यांच्यासोबत कशा पद्धतीचा भेदभाव झाला होता त्यांनी स्वतः ती खंत म्हणून दाखवली होती. तर या पद्धतीचा भेदभाव होत असल्यामुळे या ठिकाणी जे आहे तर अनुसूचित जाती ही सामाजिक आणि शैक्षणिक मागासच आहे, त्यामुळे त्यांचं आरक्षण काढणं काढण्याचा किंवा आरक्षण कमी करण्याचा कुठलाच प्रश्न उद्भवत नाही. आता आपण आकडेवारीच घेऊया, देशाची आकडेवारी घेऊया. देशामध्ये एकूण पंधरा टक्के आरक्षण आहे बांधवांनो. पंधरा टक्केपैकी समजा ते आरक्षणाची वर्गीकरण झाली पाच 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 अशा तीन वर्ग तीन वर्गामध्ये वर्गवारी झाली समजा. आता उत्तर प्रदेशाचं जर आपण उदाहरण घेतलं तिथं चमार म्हणून समुदाय जो आहे तर तो सगळ्यात मोठा आहे आणि मला वाटतं एकूणच भारतामध्ये सगळ्यात जास्त लोकसंख्या असलेला अनुसूचित जातीमधला तो समूह आहे चमार. समजा त्या समूहाला पाच टक्के आरक्षण दिलं, परत पाच टक्के दिलं समजा वाल्मिकी जो समुदाय आहे त्याला दिलं, आणि पाच टक्के दिलं भंगी वगैरे किंवा पासवान वगैरे ज्या जाती आहेत तिकडं तर त्यांना दिलं.
तर असं एक उदाहरणादाखल आपण समजूया, पंधरा टक्के आरक्षणाची वर्गवारी झाली, ह्या तीन जातींसोबत छोट्या मोठ्या जाती घेऊन असे तीन प्रवर्ग बनवले. मग आता ह्या पाच पाच पाचची जी वर्गवारी झाली आहे, मग ह्याच्यामध्ये आता असं होईल की क्रिमिलेअर कन्सेप्ट आणला तर चमार जातीमधले जे कोणी आठ लाखाच्या वर उत्पन्न ज्यांचं आहे त्यांना बिलकुलच आरक्षण मिळणार नाही. पासवान जातीमध्ये जे कोणी आठ लाखाच्या वर उत्पन्न आहे त्यांना बिलकुलच आरक्षण मिळणार नाही. वाल्मिकी समाज जो आहे, भंगी समाज जो आहे, त्याच्यावर जे पाच लाख आठ लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे तर त्यांना आरक्षण मिळणार नाही. परंतु जस्टिस गवई साहेबांनी जे आहे, न्यायमूर्ती गवई साहेबांनी सरळ सांगितलेलं आहे की ओ बी सीचं क्रिमिलेअर आणि एस सीचं क्रिमिलेअर यामध्ये फार मोठ्या प्रमाणातलं अंतर असणार आहे. तो कन्सेप्ट वेगळा असेल आणि हा वेगळा असेल. मग बांधवांनो, प्रॅक्टिकली कसं पॉसिबल असणार आहे आपण बघूया. पाच टक्के आरक्षण जर चमार या समुदायाला दिलं, पाच टक्के आरक्षण जर भंगी या समुदायाला दिलं, पाच टक्के पासवानला दिलं, पाच टक्के वाल्मिकी यांना दिलं, चांडाळ यांना दिलं, असे समजा जे काय आहेत पाच पाच टक्केमध्ये बसवले, त्याच्यामध्ये असं करता येईल ना बांधवांनो, दोन टक्के आरक्षण जे आहे ते आस आठ लाखापेक्षा जास्त उत्पन्न असणारा समुदाय किंवा ज्याने आरक्षणाचा लाभ घेतलेला आहे किंवा जो समुदाय ज्याला आपण असं म्हणू की सधन आहे, अनुसूचित जातीमध्ये क्रिमी लेअर झालेला आहे, ज्याची लेअर वाढलेली आहे, ज्याचं स्तर वाढलेलं आहे, त्याला पाचपैकी दोन टक्के. आणि ज्या समुदायाचा म्हणजे अनुसूचित जातीमध्ये आजही ऐंशी टक्के लोकांना आरक्षणाचा लाभ मिळालेला नाही, मग ते कुठल्याही जातीचे असो, कुठल्याही समूहाचे असो, ते चमार असतील, ते भंगी असतील, ते मजहबी असतील, ते वाल्मिकी असतील किंवा चांडाळ असतील, कुणीही असो, मांग असतील, महार असतील, वाल ते इकडं माला मादिगा कोणी असतील, या जातीमध्ये ऐंशी टक्के जे जो समूह आहे तर तो आरक्षणापासून वंचित असलेला समूह आहे, मग त्याला जास्त आरक्षण द्यावं लागणार आहे. दोन टक्के अनुसूचित जातीमधले क्रिमिलेअर आणि तीन टक्के नॉन क्रिमिलेअर, ज्या पाच टक्क्याचा आपण बोलतो आहोत, असं जर वर्गवारी केली तर त्यांच्यावरही अन्याय होणार नाही क्लासिफिकेशनच्या नंतर ज्यांच्यामध्ये वर्गवारी झालेली आहे. आणि प्रत्येक बाबासाहेबांना अपेक्षित असलेला जो शेवटच्या घटकापर्यंत जाणारा जो न्याय आहे तो प्रत्येकापर्यंत जाणार आहे. म्हणून अशा पद्धतीने आरक्षणाची जी वर्गवारी आहे ती वर्गवारी आणि त्यामधलं क्रिमिलेअरचा जो कन्सेप्ट आहे तर तो प्रॉपरली इम्प्लिमेंट करता येईल. महाराष्ट्रामध्ये याची परिस्थिती काय आहे, तर महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने आरक्षणाच्या वर्गीकरणाचा लढा कुठपर्यंत गेला आहे हेही आपण बघूया. आता थांबूया, पुढच्या भागामध्ये आपण महाराष्ट्रामधील अनुसूचित जातीच्या आरक्षणाच्या संदर्भात काय परिस्थिती आहे ती आपण बघूया. धन्यवाद.